नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक घोषणा केली काल. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेहमीच काही ना काही युक्त्या क्लुप्त्या आणि वेगवेगळ्या गोष्टी करत असतात आणि त्या कधी सक्सेस होतात तर कधी त्यांच्याच जीवावर ते उठतात. आता तशातलीच एक गोष्ट आहे, ती म्हणजे ही एक चांगली डिजिटलायझेशनची गोष्ट आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आता जवळपास 200 योजनांचा लाभ आता तुम्हाला व्हॉट्सॲपद्वारे घेता येणार आहे. आता <coughs> व्हॉट्सॲपद्वारे जर ज्या काही आता महाडीबीटीच्या योजना आहेत त्यांचं तुमचं सर्वेक्षण किंवा तुमचं स्टेटस, PM किसानचं स्टेटस, नमो शेतकरीचं स्टेटस, पीक विम्याचं स्टेटस, ई पीक पाहणीचं स्टेटस, अजून ज्या काही इतर योजना आहेत त्या सगळ्या योजनांचा अपडेट आणि त्या योजना तुम्हाला व्हॉट्सॲपद्वारे आता ट्रॅक करता येणार आहे. आणि त्यासाठी आता एक कमिटी नेमली आणि याच्यामध्ये आता जवळपास 200 योजनांसाठी शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. शेतकऱ्यांचं जीवन सुजलाम सुफलाम करो आणि त्यांच्यासाठी या योजना नक्कीच कामात येतील असं त्यांनी सांगितलं. पण दुसरीकडे जर विचार केला, शेतकऱ्यांना 2000 रुपये तुम्ही म्हणता, रिचार्ज एवढे महाग झालेत की ते रिचार्ज परवडेना, त्या डाटा परवडणार नाही. शेतकऱ्यांकडे आज 50% शेतकरी असे आहेत की ज्यांच्याकडे साधा मोबाईल देखील नाही. नवीन पोरं शेतकऱ्यांची जी काय आहेत त्यांच्याकडे मोबाईल्स आहेत, पण प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडे आज साधे मोबाईल आहेत, कोणाकडे मोबाईल नाही. त्याच्यामध्ये ही योजना किती काम करेल हे येणाऱ्या काळातच ठरणार आहे. पण तत्पूर्वी जर शासनाला अशा गोष्टी करायच्याच असतील तर प्रथम शेतकऱ्यांना मदत द्या, शेतकऱ्यांना तुम्ही GST मधनं वगळा, शेतकऱ्यांना इतर गोष्टींसाठी प्रोत्साहन द्या, त्या सोडून हे वेगवेगळ्या क्लुप्त्या हे महाशय करत असतात. तुम्हाला काय वाटतं, ही योजना चांगली असेल, कामात येईल? नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. धन्यवाद.